आम्ही आलोय तपोवनामध्ये. या ठिकाणी शूर्पणखेचं जे नाक कापलं होतं ती जागा आहे या ठिकाणी, तर ते बघायला आलोय. शीतल आहे सोबत, माऊली आहे. तर आलोय तपोवनामध्ये, पहिल्यांदाच आलोय आम्ही. तर चला बघूया. हे बघा, या ठिकाणी लिहिलेलं आहे शूर्पणखा की नाक काटने की जगह. तर चला बघूया. खूप भारी बरं का. हे बघा, जय बजरंगबली. तर इकडं लक्ष्मणजी शेषनाग अवतार मंदिर आहे बघा, खूपच छान आहे. आणि त्याच्या बाजूला इथं देखावा केलेला आहे काही, तो देखावा बघा. शूर्पनखेचं नाक कापलंय ते बघा, तिचं नाक कापलेलं आहे. झूम करून दाखवतो, हे बघा, हा देखावा या ठिकाणी बनवलेला आहे.
कापले ते बघ ना.
नाक कापलंय ना?
शूर्पणखाचं नाक कापलं.
कोणी कापलं नाक सांग?
लक्ष्मण.
लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक या ठिकाणी कापलं. माऊलीने या ठिकाणी खेळणी बघितली, केव्हाच मागे लागलाय, मला हे घेऊन द्या. आता काय घेऊन द्या काय माहिती.
बाण आपल्या घरी आहे ना, बाण पप्पाने आणेल तो नाही का?
कोणता बाण?
धनुष्य बाण आपल्या घरी आहे ना.
आहे ना माऊली, तुला बाण घेतलेला आहे.
आहे आहे, तुटेल नाही आहे.
बाण घेतलेला आहे माऊली तुला.